सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारनं सागरी किनारपट्टीवर ड्रोन सुरक्षा कवच सुरू केलंय. किनारपट्टीवर सुरक्षित ठेवण्याबरोबरच मत्स्य व्यवसाय उत्पादन वाढवणं आणि अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी ही सुरक्षा व्यवस्था तयार करण्यात आली आहे. अशा पद्धतीची सुरक्षा व्यवस्था निर्माण करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलंय, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेला हिंदू गर्जना सभेनंतर मंत्री नितेश राणे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, भाजपाच्या नेत्या नीताताई केळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, भाजपाचे नेते शेखर इनामदार यांच्यासहित महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ड्रोन सुरक्षा कवच व्यवस्थेमुळे किनारपट्टीवर होणारे अवैध धंदे यावर आळा बसणार आहे. त्याच पद्धतीनं अनधिकृत घुसखोरी करणाऱ्यांच्यावर लक्ष ठेवता येणार आहे, असं सांगून मंत्री नितेश राणे पुढे म्हणाले, ड्रोनच्या साहाय्यानं उपलब्ध होणारे फोटो आणि व्हिडिओ पोलीस आणि केंद्र सरकारकडे दिले जातील आणि अवैध कृतींना आळा घातला जाईल.
सागरी सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आमच्या महाराष्ट्र सरकारने, देशामधले पहिलं आमचं महाराष्ट्र सरकार आहे, पहिलं आमचं मत्स्य व्यवसाय खातं आहे, ज्यांनी किनारपट्टीला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, मच्छीमारांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू ठेवलेली आहे. या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणारे कुठलेही अवैध धंदे किंवा कुठलेही बाहेरचे ट्रॉलर जे अन्य राज्यातून येतात ते अगर आमच्या राज्यामध्ये येऊन आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन जर घेऊन जात असतील, कोणीही आमच्या किनारपट्टीवर येऊन जिहादच्या कारवाया करत असतील, ते अवैध स्ट्रक्चर बांधत असतील, अवैध इमारती बांधत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत. जसे आमच्याकडे इमेजेस येतील, त्या फोटो येतील, त्या त्या पद्धतीची कारवाई पोलीस असो, केंद्र सरकार असो, त्यांच्याकडे माहिती देऊन त्या त्या पद्धतीची कारवाई केली जाईल, जेणेकरून पूर्ण आमची किनारपट्टी ही जिहादमुक्त होईल.